नमस्कार, आज पंचवीस सप्टेंबर संध्याकाळचे पावणे सहा वाजून गेलेत. बघूया आज रात्री आणि सव्वीस सप्टेंबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे, कारण की कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. यासोबत कालचा जर पाऊस असेल किंवा आज सकाळपर्यंतची पावसाची स्थिती बघितली तर आता पावसामध्ये व्याप्ती वाढलेली आहे आणि ही जी व्याप्ती असेल तर परवापासून आपल्याला महाराष्ट्रामध्ये वाढताना बघायला मिळत आहे. आपण शेतकऱ्यांना पंचवीस एप्रिल रोजी जेव्हा माहिती दिलेली होती की तेवीस ते चोवीस सप्टेंबर नंतर पावसाचा जोर वाढणार आहे, परंतु जी पावसाची व्याप्ती आहे तर ती सार्वत्रिक आपल्याला बघायला मिळत नव्हती. तर दोन दिवसापासून त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे, परंतु तरी देखील शेतकरी अस्वस्थ होते आणि आपण संपूर्ण जी तारीख दिलेली होती अभ्यास होती, आपण जी तारीख दिलेली होती आपल्याला महाराष्ट्रातच काय संपूर्ण देशामध्ये ही ही जी पण चो तेवीस चोवीस सप्टेंबर आहे ही तारीख आपल्याला कोणी दिलेली नव्हती. तर आपण अशा प्रकारचे अभ्यास अंदाज देतो. आपल्याकडे जर समजा चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी हलकासा पाऊस आहे. खास करून अमरावतीमध्ये जे असेल तर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. पश्चिमेकडील विभागामध्ये एक दुसऱ्या विभागात मध्यम पाऊस आहे. पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील हलक्याशा पावसाच्या नोंदी आहेत. विदर्भामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस आणि मराठवाड्यामध्ये भलेही व्याप्ती कमी असली परंतु काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. लातूर आणि नांदेडच्या आसपास. यानंतर धाराशिवमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद आहे. बाकी ठिकाणी देखील हलका ते मध्यम काहीसा जोरदार पाऊस आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरवर्ती विभागामध्ये पाऊस नव्हता, परंतु काल या ठिकाणी देखील काहीशा जोरदार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील उत्तरेकडील विभागामध्ये आणि नाशिकच्या पूर्वेकडील विभागामध्ये देखील सातत्याने दोन दिवसापासून पाऊस होतोय. अहमदनगरच्या पश्चिम विभागामध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी व्याप्ती भलेही कमी असली परंतु पावसाच्या नोंदी या ठिकाणी आहेत. किनारपट्टीला जे असेल सिंधुदुर्गपासून ते पालघरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी आहेत, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आहे. यानंतर सध्याची स्थिती आपण जर बघितली, तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, जालन्याच्या खास करून उत्तरेकडील विभाग आणि बुलढाण्याच्या आसपास आहे. काल या ठिकाणचे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, या ठिकाणी पाऊस सक्रिय कालपासून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पाऊस नव्हता, आज देखील फुलंब्री, सिल्लोड, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर या ठिकाणी देखील आज जोरदार पावसाच्या सरी गडगडाटासह बरसत आहेत. आणि अहमदनगरमध्ये देखील पावसाची व्याप्ती कमी होती, या ठिकाणी देखील आज ज्या ठिकाणी पाऊस नव्हता या ठिकाणी पावसाची सक्रियता वाढलेली आहे. या व्यतिरिक्त जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाण्याचा उत्तर विभाग, त्यानंतर अकोला, वाशिम, अमरावती, यानंतर गडचिरोलीच्या देखील पूर्वेकडील विभागामध्ये सध्या गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या ठिकाणी नाशिकचा पश्चिमेकडील विभाग अशापैकी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री जे असेल तर पावसाची तीव्रता विदर्भामध्ये देखील वाढणार आहे. जे ढग आहेत तर बाष्प आहेत तर ते देखील पश्चिमेकडे पोहोचेल, ज्यामधून यवतमाळमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. वर्धा, नागपूरमध्ये देखील पाऊस पाऊस होणार आहे. या व्यतिरिक्त भंडारा आणि गोंदियाच्या देखील विभागामध्ये, त्यासोबत अमरावतीमध्ये देखील पाऊस ढगांची निर्मिती होऊन पावसाचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भ यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या देखील उत्तरेकडील विभागापर्यंत कन्नडमधील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तर या ठिकाणी देखील आज रात्री चांगल्यापैकी पावसाची अंदाज असेल. अहमदनगरमध्ये देखील बहुतांशी ठिकाणी, नाशिकमध्ये देखील बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी पावसाचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त सोलापूर, सांगली, त्यानंतर सातारा आणि पुण्यामध्ये देखील आणि किनारपट्टील देखील आज चांगल्यापैकी सक्रियता रा जशी जशी रात्र होईल तसं तसे या ठिकाणी सक्रियता वाढण्याचा अंदाज आहे. कोल्हापूरपर्यंत देखील रात्री पाऊस सक्रिय होईल. सध्या फक्त या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. एक दुसऱ्या विभागामध्ये दक्षिणेकडे हलका पाऊस असेल. यानंतर जर आपण बघितली <clears throat> पावसाची स्थिती तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याचं चक्राकार स्थितीमध्ये या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे आणि जे हवेचं शेर झोन होता उत्तरेकडील आणि त्यासोबत पश्चिमेकडून जे वारे येत होते दक्षिण आणि उत्तर, तर तो अशा प्रकारे होता आणि आता तो जो शेर झोन असेल तर तो जो असेल तर तो निवळलेला आहे आणि त्यामधून जे असेल तर कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रापासून ते जवळपास बंगालच्या उपसागर किंवा बांगलादेशपर्यंत हा अशा प्रकारचा विदर्भातून पट्टा गेलेला आहे आणि त्यामुळेच पास पावसाची जी सक्रियता असेल तर ती आता वाढलेली आहे. या संदर्भातची उद्याची आपण पावसाची माहिती जर बघितली तर अशा प्रकारचा तो कमी दाबाचा पट्टा जो असेल तर उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापासून अशा प्रकारे गेलेला आहे आणि यामुळे जो पाऊस असेल तर उद्या रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, अहमदनगर, त्यासोबत नाशिक, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता अधिकाधिक आहे. म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार कदाचित काही ठिकाणी दोनशे मिलीमीटर किंवा त्याहूनही अधिक नोंदी होण्याची अधिक शक्यता आहे. या पाठोपाठ जर आपण बघितलं तर जो मुसळधार पाऊस असेल तर तो पुणे, अहमदनगर, त्यासोबत बीडचा काही विभाग, जालन्याचा विभाग, बुलढाण्याचा दक्षिणेकडील विभाग आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या ठिकाणी देखील मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची देखील नोंद होऊ शकते. यानंतर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असेल. उत्तरेकडे देखील वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी देखील असेल. तर दक्षिणेकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील काहीसा जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी असू शकतो. बाकी हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तर याच्या आसपास जे असेल तर सार्वत्रिक पावसाची शक्यता जी असेल तर ही कमीच असणार आहे. दक्षिणेकडे जे असेल तर पावसाचा जोर आता ओसरत चाललेला आहे, परंतु तरी कोल्हापूरच्या आसपास जोरदार पावसाची शक्यता आहे. एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल, परंतु हा उत्तरेकडे या ठिकाणी जास्तीत जास्त शक्यता असेल. त्यानंतर जर बघितलं आपण तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी जे असेल तर पावसाचा जोर आता हळूहळू उतरू लागेल. त्यामुळे या ठिकाणी सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही, जोरदार पावसाची शक्यता बनू शकते. अशा प्रकारचा एकंदरीत उद्यासाठीचा अंदाज आहे. तर पावसाचा जोर जो असेल तर उत्तरेकडे उत्तरेकडे सरकत जाईल आणि परवा जे असेल तर पुणे, अहमदनगर यासोबत नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी पावसाची सक्रियता अधिक बघायला मिळेल आणि जो मुसळधार पाऊस पुढील दोन दिवसात होणार आहे नक्कीच या ठिकाणी जो पा पाणी येणार आहे तर या पाणलोट क्षेत्रामधून जे पाणी असेल तर आता मराठवाड्यातील दक्षिणेकडील धाराशिवच्या आसपास जे धरणं आहेत बीडमधील कोणतेही रिकामे राहणार नाहीत. संपूर्ण पावसाळा संपेपर्यंत धरणं रिकामे राहणार नाही. आपण या संदर्भाची माहिती दिलेली आहे की संपूर्ण धरणं भरतील.
तर या अशी स्थिती आहे. यानंतर जर आपण उद्यासाठीचे हवामान विभागाचे प्रमुख इशारे जर बघितले तर ज्यामध्ये नाशिक आणि पालघरमध्ये अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर, रायगड, मुंबई, ठाणे, पुणे, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी दक्षिणेकडे कसल्याही प्रकारचा अंदाज दिलेला नाही, हलका पाऊस होऊ शकतो असा हवामान विभागाने सांगितलेला आहे. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास नक्की आपण व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.